नमस्कार मंडळी, तुमचं Priskitchenमध्ये स्वागत आहे. आणि मी तुम्हाला आज अशी काहीतरी गंमत सांगणार आहे, तुम्हाला ते ऐकून विश्वास पण बसणार नाही. मी जर तुम्हाला म्हटलं की एका रुपयामध्ये तुमचे सगळे बाथरूमचे किंवा तुमच्या बेसिनचे सगळे नळ जर स्वच्छ होत असतील तर तुम्हाला ही गोष्ट ऐकून धक्का बसला ना? हो, तसंच मला ही धक्का जेव्हा मी ही गोष्ट वापरली तेव्हा मला पण बसला. बघा किती छान आपला, आता मी तुम्हाला बोलत बोलत बघा दोन नळ स्वच्छ केले, बघा किती छान चमकतायत ना. आणि अगदी हलक्या हाताने, तुम्हाला कष्ट म्हणून काही घ्यायचं नाही आहे बघा.
ठीक आहे.
आणि ही बघा ही किचनची वॉल आहे आपली, जे स्वयंपाक केल्यानंतर वॉल असते ना स्वयंपाकाच्या साईडची, ती पण किती घाण झालेली असते, ती पण छान चमकवायचे. आणि ती पण एका रुपयामध्ये एवढं असं खूप काय आहे की एका रुपयामध्ये एवढं स्वच्छ करतं बघा. आता हे आपले जर डोअर्सचे लॉक असतात किंवा डोअर्सचे लॉकच म्हणतात किंवा हँडल असतात पकडायचे डोअरचे, ते पण तुम्ही इतकं छान चमकवू शकता किंवा त्याच्यावरची धूळ वगैरे पूर्णपणे काढू शकताय.
म्हणजे काय डोअर्स आहेत ना,
हे कशामुळं, हे कुठल्या ट्रिप्स आहेत, या किचनच्या ट्रिप्स आहेत का, का दुसऱ्या कुठल्या आहेत किंवा कॉटनच्या ट्रिप्स आहेत.
खूप छान करते ना.
मी कुठलं लिक्विड यूज केलं की पटकन मी फक्त लिक्विड पण दाखवत नाही, नुसतं पुसलेलं दाखवते बघा. आता हा पण पाण्याचा नळ किती घाण झालता बघा, जवळ मी दाखवते किती छान स्वच्छ झालेला आहे, बघू शकता इथे. आणि हे फक्त नळ स्वच्छ करतो आपण, समजा आपण जर ह्या ट्रिप्सने बेसिन पण स्वच्छ केलं तर काय फरक पडणार आहे, काही फरक पडत नाही. तुम्हाला मी ते सुद्धा मी ट्राय करून दाखवणार. बघा नळ आपला नवीन चकचकीत झालेला आहे आणि हे बेसिन पण आहे ना ते पण स्वच्छ निघतं बघा. ह्या साईडला बघा अर्ध बेसिन मी स्वच्छ तसंच ठेवलेलं आहे आणि अर्ध तुम्हाला दाखवलं आहे, दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे, पांढरं शुभ्र. आता हे बघा किती घाण झालेलं आहे, पूर्ण डाग आहे, ते पण अगदी दोन मिनिटांमध्ये स्वच्छ झाले. बघा कसं दिसतंय, तुम्हाला मी दाखवलं तिथं बघा न नळ पूर्णपणे स्वच्छ आणि चकचकायला लागलेला आहे आपला, बघा किती छान दिसतोय ना. आणि सगळ्यात मेन म्हणजे जिथे पण शॉवर घेतो म्हणजे बाथरूममध्ये आंघोळ करतो तिथला नळ तर इतका घाणेरडा असतो ना की विचारू नका, तिथे साबणाचे वगैरे सगळे शिंतोडे आणि डाग पडलेले असतात. ते पण तुम्हाला जर अगदी हलक्या हाताने जर तुम्हाला स्वच्छ करायचे असतील तर हे ट्रिप्स तुमच्यासाठीच आहे. बघा किती छान बघा आपलं झाला मस्तपैकी स्वच्छ झालेला आहे आपला पूर्णपणे नळ आणि प्लस हँडल पण स्वच्छ केलेला आहे. बघा इथे मी पुन्हा तुम्हाला दाखवते, बघा किती घाण झाला आहे हा नळ आणि बघा चमकायला लागला, त्यात माझा चेहरा पण बऱ्यापैकी दिसायला आलेला आहे, आपला मोबाईल पण त्यात दिसतोय व्यवस्थित असं. बघा किती छान असं पटकन झालेला नळ. मी तुम्हाला बघता बघता अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये तुमच्या घरातील पूर्ण नळ स्वच्छ करण्याची मी गॅरंटी देते. आणि प्लस नुसते नळच नाही आहेत, नळ प्लस तुमच्या सगळ्या डोअर असतात ना, जे तुमच्या दरवाजे सगळे हँडल्स आहेत मागचे पुढचे किंवा सगळे लॉक वगैरे सगळं तुमचं स्वच्छ निघते. बघा मी पुन्हा एकदा तुम्हाला हा दुसरा लॉक लावते, अगदी दोन मिनिटामध्ये सगळं होतं, एका मिनिटामध्ये तुमचे सगळे नळ होतील आणि एका मिनिटामध्ये तुमचे.